हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपलं सीमाझेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. दिवसाची सुरुवात आणि बरोबरच या व्लॉगची सुरुवात मस्तपैकी देवाच्या दर्शनाने करूया, म्हणजेच माझ्या देवपूजेने करूया. रोजची देवपूजा असते ना माझी, ती हार्डली माझी 10 ते 15 मिनटामध्ये होऊन जाते आणि आठवड्यातून एकदा मी डीपमध्ये सगळं डीप क्लिनिंग वगैरे करून देवपूजा करत असते. म्हणजे पूर्ण देव्हारा वगैरे पुसून काढायचा, कारण नाही म्हटलं तरी खूप सारी धूळ त्या देव्हाऱ्यावर वगैरे बसत असते आणि खाली जी हिरवी मॅट वगैरे मी अंथरलेली आहे त्याच्या खालूनसुद्धा क्लीन वगैरे करणं आणि त्याच्यानंतर बॉक्सेस वगैरे त्याच्या खालनं क्लीन वगैरे करून घेणं, देव छानपैकी असे स्वच्छ घासून वगैरे चकचकीत मग तिथे मांडणे. रोजच्या रोज मी देव घासत नाहीत. तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेला मी सांगितलं की दही, लिंबू, मीठ यांनी देव खूप छान निघतात, गरम पाण्याने वगैरे धुवून निघतात. पितांबरीसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो दही वगैरे वापरल्याने कसं आपल्याला एक देवाचं जे देवपण म्हणतो आपण त्याला जरा आपल्यालासुद्धा मनाला बरं वाटतं देवपण टिकवून ठेवण्यासाठी. तर असो ज्याची त्याची चॉईस आहे, पितांबरीसुद्धा वापरू शकता, कारण पितळेचे ज्या मूर्त्या आहेत ना किंवा चांदीच्या पण मूर्त्या खूप छान निघतात पितांबरीने. तर असो इथं माझी ही जी रेग्युलर रोजची देवपूजा आहे ना ती चाललेली आहे. त्याच्यामध्ये फक्त मी पाण्याने देव सगळे स्वच्छ करत असते आणि बाकीच्या ज्या सेवा आहेत म्हणजे काही मंत्र म्हणणे, अगस्त्यला घेऊन शुभंकरोती म्हणणे, त्याचबरोबर स्वामींची जपमाळ करणे, या सगळ्या ज्या नित्यसेवा आहेत देवाच्या त्या सगळ्या मी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला शक्यतो करत असते.
कुंकवाचा करंडा मी इथं ठेवत नाही, वर ठेवते, कारण खाली जर ठेवलं ना तर अगस्त्य सगळा बट्ट्याबोळ करून टाकतो, त्याच्यामुळे कुंकू मला वर ठेवावं लागतं. हो बेबी, काय झालं? आले आले आले.
तर तुम्हाला कारण कळालंच असेल की मला ह्या ज्या नित्यसेवा आहेत आणि देवपूजा आहे हे सगळ्या गोष्टी एकत्र करायला तिथे कंटिन्यू मी बसू शकत नाही, कारण अगस्तीची मध्ये कंटिन्यू काही ना काहीतरी लुडबुड चालू असते, 10 वेळा तुम्हाला बाहेरून आवाज देत असतो. असं वाटतं की आपण इथं देवपूजा करत बसायचं आणि ह्यानी बाहेर काहीतरी हॉलमध्ये उद्योग करून ठेवला, त्याला काही लागलं बिगलं तर ते टेन्शन असतं. त्याच्यामुळे मी जास्त वेळ तिथे बसून देवपूजासुद्धा मी करत नाही आणि आदनमधनं मी 4 वेळा बाहेर डोकवत असते. तर अशा सगळ्या गोष्टी असतात जेव्हा आपल्या घरामध्ये लहान मुलं असतं, त्याच्यामुळे रोजची जी देवपूजा असते मी पटापट एक 10-15 मिनिटामध्ये उरकत असते. आणि जे काही अष्टगंध वगैरे आहे देवाला ते मी हातावरच उघडून शक्यतो लावत असते देवाला. सहान आहे माझ्याकडे पण मी काही ते वापरत नाही आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावत असते.
आता दिवसभरामध्ये ना मी देवपूजा जसा मला वेळ मिळेल ना त्या वेळेला मी करत असते, कारण एकदम सकाळी सकाळी मला देवपूजा करणं होत नाही. कारण सानवीची शाळेची सगळी तयारी, ती शाळेत गेल्यानंतर अगस्त्यचं सगळ्या आंघोळ पांघोळ ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे आमचंच उरकायला मला ना रोजचे 12 वाजतात. तर त्या 12 वाजल्यानंतर माझी ना खरं देवपूजा करू नये म्हणतात, पण माझ्याकडे काही पर्याय नाही आहे. देवाला पण माहिती आहे सगळे आपली जी घरातली अवस्था ही देवापासून लपलेली नाही आहे, त्याच्यामुळे मला नाही वाटत देव आपल्यावर रागवेल. दिवसभरात मला कधीही वेळ मिळेल ना त्यावेळेला मी देवपूजा करत असते. ही शेवटी कधी करतो कशी करतो हे महत्त्वाचं नाही आहे माझ्या मते, किती मनापासून करतो आपण देवपूजा आणि देवाला किती मनापासून प्रार्थना करतो ते महत्त्वाचं आहे आणि तीच मनापासून केलेली प्रार्थना देवापर्यंत पोहोचते असं माझं तरी मत आहे. तर असो, हा झाला देवपूजेचा विषय. बघू शकता तुम्ही वडील आलेले आहेत घरी माझ्या. मम्मीने ना आखाड्यातले नैवेद्य केले होते. सगळ्यांच्या घरोघरी आखाड्यातले जे नैवेद्य असतात ते होत असतात पुरणपोळ्यांचे, त्याचप्रमाणे मम्मीच्या पण घरी होतात. आणि पुरणपोळ्या केल्या आणि मला पाठवून दिल्या नाही मम्मीने असं कधीच होत नाही. जेव्हा जेव्हा पण मम्मीच्या घरी पुरणपोळ्या वगैरे बनतात ती मला पाठवून देत असते. आणि माझे वडील बिचारे पाऊस असो, ऊन असो, वारं असो, काहीही असो, त्या 2-3 पोळ्या देण्यासाठी एवढ्या लांब येतात. एक आईवडिलांची जी माया असते ना, म्हणतात ना त्याला कुठेही तोड नाही आहे. कुठल्याही काटेकुट्यांच्या वाटेतून, डोंगरांच्या वाटेतून आई आणि वडील बाळासाठी, मुलीसाठी, मुलांसाठी कुठेही जाऊ शकतात आणि त्यांच्यासाठी काहीही करू शकतात. हे मात्र खरं आहे. जेव्हा आपण आई वडील बनतो तेव्हा आपल्याला हे समजतं. आणि खरंच आईवडिलांच्या प्रेमाला तोड नाही आहे. फक्त ते खायला आणून देतात म्हणून नाही, पण ओव्हरऑलच सगळ्यांना तो अनुभव आहेच आईवडिलांच्या प्रेमाचा. तर असो, आईने खूप छान छान मला मस्तपैकी तिच्या हातच्या पोळ्या, भजी, आणि भजी आहे ना ती खूप छान अशा मिक्स डाळींची करते, उडीद डाळीची, अशा बाकीच्या सगळ्या डाळी मिक्स वगैरे करते, खूप मस्त असतात. आणि आमच्या घरामध्ये ना पुरणपोळ्या हल्ली हल्ली सगळ्यांना आवडतात. मला पहिले आवडत नव्हत्या पण आता आवडतात आणि मुलांनासुद्धा प्रचंड आवडतात.
काय सांगता आजोबांना?
संपली का बॅटरी?
बॅटरी संपली ट्रेनची, ट्रेनची बॅटरी संपली हो. अच्छा.
आणि मम्मीने काय काय पाठवून दिलं आहे बघू शकता तुम्ही. पुरणपोळी आहे, मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, छान असे उडदाच्या मुगाच्या मिक्स अशा डाळीच्या भज्या केलेल्या आहेत, मस्त अशी तर्रीदार आमटी आहे आणि सोबत मी दूध घेतलेलं आहे खायला. खूप लहान होते ना मी तेव्हा मला पुरणपोळ्या अजिबात आवडत नव्हत्या, पण मोठं झाल्यानंतर अचानकपणे मला साक्षात्कार झाला आणि पुरणपोळी आवडायला लागली. आणि विशेष म्हणजे सानवी आणि अगस्त्यला ना लहानपणापासून पुरणपोळी आवडतात, तर ते एक चांगलं झालं की चला खाणारे असले ना घरामध्ये मग करायला मजा येते. तर माझ्या मुलांना आवडतात, सो मी पुरणपोळ्या करत असते अधूनमधून, जास्त होत नाहीत माझ्याकडनं पण करत असते. तर असं एक छान असं प्रोडक्ट मी मागवलं होतं. मला असं वाटतं ना हे प्रोडक्ट माझ्या घरात सर्वात उशिरा आलेलं असणार आहे. हे प्रोडक्ट ऑलरेडी तुमच्या सगळ्यांच्या स्मार्ट किचनमध्ये असणारच आहे. आपल्या साध्या किचनला स्मार्ट किचन बनवण्यासाठी हे प्रोडक्ट आपल्या घरामध्ये असलंच पाहिजे आणि माझ्याकडे हे नव्हतं. आता हे घेण्याचा विचार मी कधीपासून करत होते मी तुम्हाला सांगते. जेव्हा मी प्रेग्नंट होते अगस्त्यच्या वेळेला तेव्हापासून, म्हणजे 3 वर्ष झाले मी ही जी kettle आहे, ही जी किटली आहे गरम पाण्याची, ही मागवण्याचा ना मी डोक्यामध्ये होतं माझ्या, पण आहे ना मी मनावरच घेत नव्हते. असं वाटत होतं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, करू कसं तरी मॅनेज. पातेल्यामध्ये दरवेळेला पातेलं घ्यायचं, गॅस पेटवायचा, पाणी गरम करायचं, परत ते थोड्या वेळामध्ये थंड होणार परत. कारण प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा मला थोडंफार आधीमध्ये गरम पाणी वगैरे, सर्दी खोकल्याचा त्रास होऊ नये म्हणून मला प्यायला लागायचं, पण त्यावेळेला सुद्धा मी प्रत्येक वेळेला असं पातेल्यातच पाणी गरम वगैरे करायचे. त्याच्यानंतर डिलिव्हरी झाल्यानंतर अगस्त्यचा जो खाऊ असतो तो सुद्धा तुम्हाला माहिती आहे, लहान मुलांचा सगळा खाऊ असं गरम पाण्यामध्ये उकळून वगैरे असं बनवला जातो किंवा त्यांना गरम पाणी लागतं दरवेळेला प्यायला. आपल्याला सुद्धा डिलिव्हरी झाल्यानंतर गरम पाणी लागतं कंटिन्यू प्यायला. आणि मी वेडेपणा केला खरं, मी त्यावेळेला हे घेतलंच नाही. काय याची प्राईज एवढी पण अति नाही आहे की 3-4 हजार रुपये प्राईज, हार्डली 500-600पर्यंत ही किटली चांगल्या कंपनीची मिळून जाते, पण मी काही घेतलीच नाही. आणि आता हल्ली हल्ली आहे ना मला एवढा सर्दीचा त्रास व्हायला लागला आहे. मागे जसं तुमच्याशी शेअर केलं मी की गेले 15-20 दिवस झालं मी आणि माझी दोन्ही मुलं सर्दी खोकल्याने हैराण आहोत. आणि ते प्रत्येक वेळेला ना कोमट पाणी ते गॅसवर बनवत बसा, पुन्हा ते 2 मिनटात गार होतं. अगदी इमर्जन्सी पटकन त्यांना गरम पाणी पाहिजे असेल ना तर मला ते उकळत बसावं लागतं. तर मग मी म्हणलं नाही आता मागूच या, कारण मला पण कंटिन्यू गरम पाणी पिलं ना की जरा थोडंसं ह्या सीझनमध्ये जरा बरं वाटते. आणि स्वयंपाकामध्ये आपल्याला जे डेलीचे जे आपले भाज्या आहेत किंवा स्वयंपाक आहे ते बनवताना तर ह्याचा उपयोग होणारच आहे. तर त्याच्यामुळे म्हणलं नाही आता आपल्याला ही इन्व्हेस्टमेंट केलीच पाहिजे, कारण शेवटी तब्येतीचा प्रश्न आहे. आपल्याला सगळ्यांना आता सध्या गरम पाणी पिण्याची गरज आहे. सो आपण हे प्रोडक्ट ऑर्डर करूया. जास्त पण काही मोठी इन्व्हेस्टमेंट नाही आहे याच्यामध्ये आणि त्याचा तेवढा फायदासुद्धा आहे. तर ही kettle मी आहे ना चांगल्या कंपनीची ऑर्डर केलेली आहे, prestige ची. जर तुम्ही ॲमेझॉन किंवा दुसऱ्या कुठल्याही फ्लिपकार्टवर वगैरे जर चेक केलं ना तर हजारो कंपन्यांचे तुम्हाला ह्या किटल्या दिसतील. आणि त्याचे रिव्ह्यू मी प्रत्येकाचे वाचून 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 मी शेवटी prestige कंपनीची ही जी kettle आहे ना ती सिलेक्ट केलेली आहे. आणि आता जवळजवळ 8 दिवस झाले असतील मी ही किटली वापरतीये. खरंच खूप छान आहे, 1.5 लिटरची आहे बघा. आणि इतकं म्हणजे मी तुम्हाला सांगते ना, अर्ध्या मिनिटामध्ये म्हणजे 30 सेकंदामध्ये पाणी आहे ना चांगलं गरम होऊन म्हणजे चांगलं उकळतं, अगदी 30 सेकंद खूप झाले. आणि मेन म्हणजे ना ही ऑटोमॅटिक आहे, फुल्ली ऑटोमॅटिक आहे. याला आहे ना त्याचं जे हँडल आहे तिथे एक ब्लॅक कलरचं बटन आहे बघा. जसं पाणी हळूहळू गरम होत जातं ना तसं ते बटन जर ऑन असेल ना तर हळूहळू हळूहळू ते ऑफ होत जातं आणि ऑटोमॅटिकली ते पाणी जे बटन आहे ते बंद होऊन जातं पाणी उकळलं की. किंवा आपण सुद्धा लाईटली कोमट झाला, आपल्याला जास्त आती उकळायचं नाही आहे, समजा लाईटली उकळायचं आहे तरीसुद्धा आपण ते मनाने आपण ती डायरेक्ट मेन बटन बंद करू शकतो किंवा ते हँडलवालं बटनसुद्धा बंद करू शकतो. तर 1.5 लिटरची भरपूर मोठी किटली आहे. तर मी याची जी लिंक आहे ही आत्ता ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही तिथून नक्की ऑर्डर करू शकता. अजून एक प्रोडक्ट मी तुम्हाला शेअर करणार आहे ह्या व्हिडिओच्या एंडला आणि ते पण खूप युजफुल आहे, तेव्हा त्याच्यामुळे हा व्हिडिओ जो आहे ना तो शेवटपर्यंत बघा. आणि ही किटली आवडली की नाही मला सांगा. आणि जसं मी म्हणाले की सर्वात लास्ट ऑर्डर करणारी मीच असेल बहुतेक सगळ्या तुमच्याकडे ज्या माझ्या मैत्रिणी आत्ता हा व्हिडिओ बघत आहे तुमच्या सगळ्यांच्या घरात ही मोस्टली असणारच आहे. बहुतेक मीच सगळ्यांच्या मागून घेतलेली आहे, पण असं मी जस्ट तुमच्याशी ह्याचा रिव्ह्यू शेअर केला की मला कशी वाटली किटली prestige कंपनीची. तर चला आता बघू शकता तुम्ही इथे सानवीचं कटिंग करायला घेतलेलं आहे मी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे खूप पूर्वी माझा छान असा मस्तपैकी ॲडव्हान्स पार्लरचा ब्युटी पार्लरचा कोर्स झालेला आहे. त्याच्यामुळे कटिंग बाकीच्या सगळ्या बेसिक गोष्टी मला ब्युटी पार्लरच्या येतातच. आणि सानवीचं जे कटिंग आहे ना ते मी ती बाळ असल्यापासून मी तिचं कटिंग घरीच करत आहे. हार्डली मी 4 ते 5 वेळा वगैरे तिला पार्लरमध्ये घेऊन गेलेली असेल कटिंगला आत्तापर्यंत एवढ्या 9-10 वर्षामध्ये. पण इतर वेळेला मी स्वतःच कटिंग घरी करत असते. आता अगस्त्यचं मी कटिंग अजूनपर्यंत मी फक्त त्याच्या ना जावळ मी काढलेलं आहे अगस्त्यचं घरी. आणि त्याच्यानंतर परत एकदा जेव्हा त्याचं पूर्ण प्लेन टक्कल करायचं होतं ते सुद्धा मी घरीच केलेलं आहे. पण आता कसं तो मुलगा पडतो आणि मुलांचे हेअरकट मी शिकलेली नाही आणि कारण त्यांचं पूर्ण कटिंगच वेगळं असतं, तर त्याच्यामुळे त्याला मी सलोनमध्ये घेऊन जाते कटिंग करायला. पण सानवीचं जे हेअरकट आहे ना ते पूर्णतः मी घरीच करते. आणि ती काय आहे पार्लरमध्ये गेली ना तर अशी एवढं तिला म्हणजे बस म्हणजे जास्त वेळ बसत नाही ती. आणि कसं ते हेअर ड्रायर वगैरे जास्त गरम मारतात, स्प्रे सारखं सारखं मारतात, तर ते कसं तिला जरा थोडंसं इरिटेट होतं, पण ती बोलत नाही तिथे. आणि ते बघताना ना मलाच वाईट वाटतं की म्हणजे हिला त्रास होतोय त्या गोष्टींचा. कारण घरी मी हेअर ड्रायर वगैरे काही वापरत नाही आणि स्प्रेसुद्धा जसं मला लागेल ना तसं मी थोडं थोडं वापरत असते तिच्या केसांसाठी. आणि आता मला तिच्या केसांचं ना जजमेंट बरोबर आलेलं आहे. तिची ना माझ्यासारखीच एकदम दाट केस आहेत. माझी आत्ता आत्ता पातळ झाली आहेत, पहिली माझी खूप दाट केस होती, तर आता हिचीसुद्धा खूप दाट केस आहे आणि केसांना भरपूर वाढ आहे. तर त्याच्यामुळे तिच्या केसांनाचं प्रॉपर कसं हेअरकट करायचं ना मला त्याचं बरोबर जजमेंट आल्यामुळे ना तिचं शक्यतो कटिंग मीच करत असते. ती खूप किरकिर करते हे आहे, म्हणजे सगळेच मुलं कटिंग करताना किरकिर करतात, इवन आपण पण लहान होतो तेव्हा तेच करायचो. कारण ते केस बारीक बारीक आतमध्ये कपड्यांमध्ये गेली की खूप टोचतात आणि त्यात आपण तो पाण्याचा स्प्रे मारतो तर त्याच्यामुळे अजूनच टोचतात. तर ते सगळं इरिटेशन आणि ते सगळं तिची किरकिर हँडल करता करता तो आपला हेअरकट पण करायचा. ही खूप तारेवरची कसरत असते खरं, पण मी ती दरवेळेला करत असते. आणि नेमकं ह्या वेळेला काय झालं काय माहिती, माझी जी हेअर कटिंगची जी कात्री आहे ना तीच मला सापडत नव्हती. तर त्याच्यामुळे जी आपली घरातली कात्री असते ना मग त्या कात्रीने मी केस कापायला घेतली आणि त्या कात्रीला धारच नव्हती. तर कशी मी ही कशी बशी तरी केस कापली.
खूप सारा स्ट्रगल करून, म्हणजे विदाऊट धारेची कात्री आणि परत थोडीशी हिची किरकिर आणि सकाळची खूप सारी गडबड. बघू शकता तुम्ही, माझी आंघोळ पण झाली नव्हती आणि त्यातच मी तिचा हेअरकट करायला घेतला, कारण अगस्त्य घरामध्ये नव्हता का झोपला होता मला काय एवढं आठवत नाही. त्याच्यामुळे म्हटलं की चला आता आपण पटकन हेअरकट उरकून घेऊया आणि त्या गडबडीमध्ये मी तिचा हेअरकट उरकलेला आहे. तुम्हाला दाखवते की तिचा हेअरकट कसा झालेला आहे. मला नक्की सांगा की तिचा हेअरकट आवडला का. आणि जास्त कटिंग करून देत नाही आहे ती, म्हणते की नाही मला आता जास्त बारीक करायची नाही, माझी बॉयकट करून टाकू नको तू केस. ॲक्च्युली तिला वाढवायची आहेत केस, पण मी आत्ता सध्या थांबलेली आहे. म्हटलं थांब जरा थोडी, तू मोठी हो, जेव्हा तुला तुझी केस स्वतःची स्वतःला मॅनेज करता येतील तेव्हा आपण तुझी जी केस आहेत ना ती नक्की वाढवू. कारण मला सुद्धा अशी लॉंग केस खूप आवडतात लहान मुलींची बघायला, पण शेवटी त्रास आपल्यालाच होणार आहे, कारण ही ना शॅम्पू वगैरे करताना खूप त्रास देते. त्याच्यामुळं मी म्हटलं की थांब जरा थोडं 5वी 6वीला जा, मग आपण तुझी केस वाढवूयात. तर आता हेअरकट दाखवते तुम्हाला कसं झालं आहे, मला नक्की सांगा. आणि हेअरकट म्हणा किंवा बाकीचं त्यांच्या सगळ्या गोष्टींबरोबरच एक सर्वात मोठी जबाबदारी आपले मुलांच्या आपल्यावर येऊन पडते, ती म्हणजे त्यांचा अभ्यास, त्यांचे प्रोजेक्ट्स, अशा सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्या अंगावर येतच असतात आणि त्या आपल्याला पार कराव्याच लागतात. त्याच्याचपैकी एक गोष्ट म्हणजे ना, तिने अचानक मनावर घेतलं की मम्मा मला ना वर्गामध्ये एक छान असा चार्ट चिकटवायचा आहे सायन्सचा. एक त्यांचा लेसन आहे टीथचा, म्हणजे दातांचं जे काही स्ट्रक्चर असतं, दातांचं काही जे रचना असते त्याच्यावर एक त्यांना लेसन आहे सायन्सचा. तर ती म्हणली की मला त्याच्यावर मस्तपैकी चार्ट बनवायचा आहे. म्हणलं ठीक आहे चला बनवूयात. तर मी सुद्धा तिला थोडीशी हेल्प करू लागले, पण बाकीची सगळी जी आयडिया आहे, जे काही सगळं बनवणं आहे, लिहिणं आहे, त्याचे जे डिटेल्स आहे, हे सगळं तिने पूर्णतः स्वतः एका दिवसात तयार केलेलं आहे आणि तो चार्ट टीचरला नेऊन दिला. वर्गामध्ये छानपैकी चिकटवला गेला तिचा चार्ट. अशाच प्रकारचा चार्ट तिने गेल्या वर्षी पण केला होता. तर ती मनाने असे काहीतरी इनिशिएटिव्ह घेते ना जेव्हा शाळेसाठी किंवा वर्गामध्ये टीचरसमोर, तेव्हा मला खूप छान वाटतं. म्हणजे अभ्यासाव्यतिरिक्त सुद्धा तिचं डोक्यामध्ये काही ना काहीतरी येतं की मम्मा मला हे करायचं ते करायचं, ते बघून मला खूप छान वाटतं. तर अशीच तिची प्रगती होत राहावं आणि असंच तिच्या डोक्यामध्ये छान छान आयडिया येत राहावं अभ्यासाच्या. तर अशीच माझी इच्छा आहे, कुठल्या आईवडिलांची नसणार आहे, तशीच माझीसुद्धा आहे. तर असं चला आता हे तुम्हाला प्रोडक्ट मी दाखवते. मी जे म्हटले होते तुम्हाला मी एक छान असं प्रोडक्ट दाखवणार आहे. तर हे जे आहे हे कुंड्यांच्या खाली आपण तुम्हाला माहिती आहे की कुंड्यांच्या पावसाळ्यामध्ये ना खाली बऱ्याच वेळेला असे ते बारीक बारीक किडे होतात, गांडूळं होतात किंवा जर बाहेर असतील कुंड्या तर त्याच्या मागे काहीही जाऊन बसू शकतं, किडे म्हणा, साप म्हणा, एक्सेट्रा. तर माझ्या ज्या कुंड्या आहेत ना बांधकामामध्ये पूर्ण खराब झाल्या, मी तुम्हाला खूप वेळा सांगितलेलं आहे. कारण पहिल्याच्या जी माझी झाडं होती आणि आत्ताची जी झाडं आहेत, हार्डली 4च कुंड्या आता माझ्याकडे राहिलेल्या आहेत आणि मला नवीन आणायच्यात, लावायच्यात, पण त्याला काय अजून योग्य मुहूर्त लागत नाही आहे. कारण अगस्त्यला सोडून जायचं, ते कुंड्या माती घेऊन यायचं, या सगळ्या गोष्टींना बराच वेळ लागू शकतो. तर त्याच्यामुळे मी बघू आता कधी मुहूर्त लागतो या सगळ्या गोष्टींना. पण तोपर्यंत आहे ना मी हे स्टँड ऑर्डर केले होते. आणि आता तुम्ही जर इथं लोकली कुठल्याही एखाद्या नर्सरीमध्ये जाताना आणि असे स्टँड जर विचारले त्यांना तर एक लोखंडी स्टँड 60 रुपयाला आहे, म्हणजे लोखंडाचं. तर त्याच्यामुळे म्हणलं की एवढी इन्व्हेस्टमेंट करायची काही गरज नाही आता सध्या, फक्त प्लॅस्टिकचे जे स्टँड आहेत ना ते तात्पुरते सफिशियंट होतील. आणि याची जी क्वालिटी आहे ना खूप छान आहे, म्हणजे माझ्या एवढ्या मोठ्या मोठ्या जड कुंड्या आहेत ना, पण तरीसुद्धा आहे ना त्याचं जे वजन आहे त्याच्याने हे जे स्टँड आहे ते असं वाकडं वगैरे अजिबात झाले नाही किंवा फोल्ड झाले नाही. तर त्याच्यामुळे याची क्वालिटी खूप छान आहे. तुमच्याकडे जर काही कुंड्या वगैरे असतील आणि त्याच्या खाली तुम्हाला जर ठेवायचं असेल असं काही, तर अशा प्रकारचे स्टँड तुम्ही नक्की मागवू शकता. आणि आता मी दारात ठेवलेलं आहे ना या कुंड्या, तर त्याच्यामुळे रिस्क भरपूर होती की याच्या मागे काही जाऊन लपवू शकतो. तर आता मला काही ती रिस्क वाटत नाही, कारण ओट्यावर कशी मुलं वगैरे माझे जाऊन बसतात, खेळतात आणि उगीच काही मागं लपलेलं असेल तर आपल्याला थोडंसं ते टेन्शन असतं. तर त्याच्यामुळे मी आता हार्डली आता 5-6 ऑर्डर केलेले आहेत हे स्टँड, आणि कारण 4च कुंड्या आहेत, तर त्याच्यामुळे आता जरा मला थोडंसं सेफ वाटतं आणि ते दिसायला पण छान वाटतं. तर यासुद्धा प्रोडक्टची लिंक मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की चेकआउट करा आणि तुम्हाला आवडले तर तुम्ही नक्की मागवा, कारण हे कुठल्याही प्रकारचं असं हौशेची वस्तू नाही आहे, ही गरजेची वस्तू आहे, सेफ्टीची वस्तू आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही नक्की तुमच्या कुंड्यांसाठी हे प्रोडक्ट ऑर्डर करा मी दिलेल्या लिंकवरून. तर असो आजच्या व्हिडिओमध्ये कुठली रेसिपी मला शेअर नाही करता आली तुमच्यासोबत, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही ना काहीतरी रेसिपीसुद्धा तुमच्याशी शेअर करत असते. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी ही एक पालक पनीरची भाजी मी तयार केली होती ना, ती मी जस्ट तुमच्याशी शेअर करते. कलर बघू शकता तुम्ही कसला ऑसम आलेला आहे आणि टेस्टला तर काही विचारू नका, इतकी घाईगडबडीत केली मी की अक्षरशः मला शूटिंगसुद्धा करता आली नाही की ही भाजी मी कशी केली, पण खूप मस्त झाली होती. पालक पनीरची भाजी, त्याच्यासोबत पुऱ्या आणि परत पालकाची भजी, असा मस्त मेनू तयार केला होता मी आणि तो जस्ट इथं तुमच्याशी जाता जाता शेअर करते. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.